नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी परत एकदा घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक नवीन डिझाईन. तर मी अशाच नवनवीन डिझाईन्स आपल्या चॅनलवरती घेऊन येत असते. तर अजून कोणी लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्ही एक पण व्हिडिओ आपला जो आहे ना तर तो मिस करणार नाही. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स असतात आपल्या चॅनलवरती, त्या तुम्हाला सगळ्या पाहायच्या असतील. खूप छोट्या छोट्या ट्रिक्स वापरून बनवलेले असतात, तर त्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आज बनवते मी ह्या रेड कलरच्या ब्लाऊजवरती सुंदर अशी बॅक नेकची डिझाईन बनवते आणि याची स्लीवची पण डिझाईन तुम्हाला खूप लवकरात लवकर शेअर करणार आहे. तर मग चला सुरू करते. आणि खूप छोट्या छोट्या मेजरमेंट वगैरे घेऊन सगळं मी तुम्हाला व्यवस्थित ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. तर चला मग सुरू करूया.
तर इथं बघू शकता मी बॅकचा पार्ट जो आहे ना तर तो ड्रॉ करून घेतलेला आहे आणि याच्या मेजरमेंट कशी घ्यायची ब्लाऊजवरती याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. ह्याच ब्लाऊजचा बनवलेला आहे मी आणि तोच टाकला आहे. तुम्हाला जर नसेल समजत की मेजरमेंट वगैरे कसं घ्यायचं परफेक्टली, शिलाई मार्जिन वगैरे किती सोडायचं काय, तर व्हिडिओ आहे तो तुम्ही जाऊन तिथं पाहू शकता. तर इथं बघू शकता आपण जे मेजरमेंट मार्जिन सोडून दिलेलं आहे ना, तर त्याच्या शेजारी मी दोन लाईन्स आहेत ना, तर त्या बाहेरच्या लाईन शेजारी इथं बरोबर मी चेन स्टिच देऊन घेते, जी की आपल्याला बरोबर आपण वर्कसाठी बनवली होती. तिच्यावरती मी पूर्ण गोल गळ्याला राऊंडमध्ये चेन स्टिच जी आहे तर ती देऊन घेतली आहे. त्यानंतर इथं मी शुगर बीट्स घेतलेले आहेत आणि ते शुगर बीट्स मी इथं बरोबर दोन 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 टाकत चालली आहे. तुम्ही जास्त नाही टाकायचे, शक्यतो दोन दोनच टाकायचे, जेणेकरून काय असतं लूज पडण्याची भीती असते. तर त्यामुळे तुम्हाला इथं फर्स्ट जी लाईन असते ना ती दोनच शुगर बीट्सनी द्यायची असते. आणि खूप जणीला हा क्वेश्चन पडतो की तो ताई तुम्ही धागा कुठला वापरता, तर ह्या ब्लाऊजसाठी मी शक्यतो मशीनचे आपले जे थ्रेड असतात ना रेग्युलरवाले तर तेच वापरते मी, कुठलाही वेगळा धागा वगैरे वापरत नाही. तर इथं मी रेड कलरचाच धागा घेतला होता, तुम्ही गोल्डन घेतला तरी पण चालेल. दुसरा कलर यूज करायचा नाही, एक तर ब्लाऊजचा कलर यूज करायचा पिसाचा, किंवा मग साधा गोल्डन कलर कोणत्याही याला यूज करायचा. ह्या दोन्हीपैकीच मशीनचा थ्रेड घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथं बघू शकतो मी 3 mmचे बीट्स घेतलेले आहेत गोल्डन कलरचे आणि हे असे माळीमध्ये येतात. तर असे मी निडल्स भरून घेतले आता, तर माझ्याकडे 4-5 निडल्स आहेत, तर तेवढ्या मी अशा भरूनच घेते आणि त्यानंतर मग पटापटा वर्क करते. तर इथं बघू शकता मी दोन दोन किंवा एक एक मणी टाकते. इथं 2 1 कसं पण टाकू शकता तुम्ही, शक्यतो एक टाकला तर खूप चांगलं आहे, परंतु 2 टाकले तरी पण चालतं, असं काही नाही आहे. तर मी इथं कधी गेले 2 तर 2 टाकते, अन्यथा एक एक मणी टाकते. आणि ही पण लाईन मी जी आहे ना पूर्ण गोल गळ्याला देऊन घेतली आता इथं. आणि त्यानंतर इथं परत मी एकदा शुगर बीटची लाईन देते. तर खूप सुंदर अशी डिझाईन बनवतो आहे आपण, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की डिझाईनमध्ये कुठे कुठे काय काय यूज झालेलं आहे, मेजरमेंट वगैरे कसं घेतलेलं आहे. खूप सगळ्या टिप्स सोबत आपण मी व्हिडिओ शेअर करत असते, तर त्यासाठी आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. आणि तुम्हाला काय काय कुठे कुठे प्रॉब्लेम्स आहेत अरीवर्कमध्ये ते मला कमेंट करून नक्कीच सांगत जा, कारण की मी प्रत्येकाची कमेंट वाचते, तिला रिप्लाय देते आणि त्या कमेंटवरती व्हिडिओ पण बनवते. तुम्हाला कुठले कुठले काय काय प्रॉब्लेम्स आहेत ना त्यावरती आपण आपल्या चॅनलवरती खूप सगळे व्हिडिओज बनवले आहेत, त्यामुळे सगळे जाऊन बघा. तर इथं बघू शकता आता मी मेजरमेंट टेप घेतलेला आहे आणि इथं 1 इंचाला 2 रेषा कमी असं मी बरोबर खुणा करून घेते. इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत पण असेल, अर्धा इंचापेक्षा 2 रेषा जास्त आणि 1 इंचापेक्षा टेपच्या ज्या 2 रेषा असतात त्या कमी असं मेजरमेंट इथं मी आडवं घेतलं आहे. आणि उभं जे आहे ना तर ते मी बरोबर अर्धा इंच देऊन घेते. आणि त्यानंतर इथं बघू शकता हा असा राऊंडचा शेप देऊन घेते मी. तर खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे आणि खूप पटपट होतं, जास्त कुठेही गोंधळ वगैरे होत नाही. आणि मेजरमेंट मी तुम्हाला यासाठी परफेक्टली सांगते जेणेकरून आपण ज्यावेळेस डिझाईन बनवतो ना ती कमी जास्त व्हायला नको, कुठे जास्त दाट झाली, कुठे अशी विरळ विरळ झाली असं व्हायला नको. त्यासाठी मेजरमेंट हे भरपूर महत्त्वाचं असतं. डिझाईन जर फिनिशिंगमध्ये दिसली ना तर मग ती एकदम छान वाटते, असं नाही का सेम सेम वाटलं. आणि कुठल्याही गोष्टीला फिनिशिंग ही खूप महत्त्वाची असते. तर इथं बघू शकता मी फॅब्रिक ग्लू घेतला आहे आणि त्यानंतर हे असे स्टोन घेतलेत. तुम्ही तुमच्या याने कोणते पण घेऊ शकता, कलरचे पण घेऊ शकता, पण इथं मी गोल्डन कलरचेच घेतलेले आहेत. तर त्यामुळं आणि ते आता इथं चिटकून घेते. तर पूर्ण राऊंड गळ्याला सेम असंच करून घ्यायचं आहे, हे पाहू शकता. आणि तो हे स्टोन मी सुकेपर्यंत थांबलेली नाही आहे, तसंच वर्क करायला सुरू केलं आहे, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी माझं बाळ छोटं आहे 1 वर्षाचं, त्याला पाहून सगळं काम मॅनेज करते. तर माझं म्हणजे खूप धावपळ होती ह्या सगळ्यांमध्ये, कारण की तो छोटा आहे प्लस सगळ्या गोष्टी पाहायच्या असतात आणि मग त्यामुळं मला इथं ग्लू सुकेपर्यंत थांबणं शक्य नव्हतं. तर त्यामुळं मग मी लगेच इथंच वर्क सुरू केलं, कारण की तो झोपलेला आहे तेवढाच वेळ माझ्याकडे असतो. तो उठल्यानंतर मला काहीही करता येत नाही, कारण की त्याला कंटिन्युअसली आमच्या घरी दुसरं कोणीही नसतं सांभाळण्यासाठी, फक्त मी एकटीच असते, कारण की मी, माझे मिस्टर आणि छोटं बाळ असं आम्ही तिघंच राहतो इकडे. बाकीचे सगळे गावी असतात, तर त्यामुळं मग शक्य होत नाही, मग तो फक्त माझ्याकडेच असतो दिवसभर. मिस्टर घरी नसतात, ते ऑफिसला जातात, त्यामुळं त्याला पण सांभाळावं लागतं. तर त्यासाठी मग तो झोपतो तेवढ्या वेळेमध्येच हे सगळं आपलं उरकून घ्यायचं, त्यानंतर व्यवस्थित ठेवून द्यायचं, कारण की खूप सगळी धावपळ होते. आणि प्लस याचं असं आहे की ह्याचे मणी वगैरे खूप छोटे छोटे असतात आणि लहान बाळं म्हटल्यानंतर त्यांना काही पण उचलून तोंडात घालायची खूप सवय असते, तर त्यामुळं ते खूप लक्षात ठेवावं लागतं. तर असं खूप सगळं हे होऊन जातं. तर इथं बघू शकता शुगर बीट्सना आपण व्यवस्थित असं बरोबर राऊंडनी बनवलेलं आहे.
त्या याला पण. आणि त्यानंतर इथे मी व्हाईट कलरचे मोती घेतलेले आहेत, 3 mmचेच आहे ते. मध्ये जे आपण मोठे मणी यूज केले ना तर तेच आहेत, फक्त हे व्हाईट कलरमध्ये आहेत आणि ते गोल्डनमध्ये होते, एवढाच फरक आहे. आणि इथे मी सुईमध्ये एक शुगर बीट्स एक व्हाईट मणी, एक शुगर बीट्स एक व्हाईट मणी असं भरून घेतलं आहे. आणि त्यानंतर आतल्या साईडला जो आहे ना तर तो मोती टाकते आणि बाहेरच्या साईडला शुगर बीट्स आला पाहिजे, अशा पद्धतीनं वर्क करून घेते. तर हे असं तुम्हाला जर परफेक्ट फिनिशिंगमध्ये जमत नसेल ना की हे कसं करायचं म्हणजे नाही का, आत एक मोठा मणी एक छोटा मणी हे पूर्ण राऊंड याला फिनिशिंगमध्ये तुम्हाला जर जमत नसेल मला कमेंट करून नक्की सांगा. कारण की आता इथं काय आहे, सगळं दाखवणं इतक्या डिटेल्समध्ये सांगणं शक्य नाही आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. तर त्यासाठी मग तुम्हाला जर हे जमत नसेल बनवायला तर तसं मला कमेंट करून सांगा, मी त्यावरती एक नक्कीच व्हिडिओ बनवेल. तर इथं पण तुम्हाला कळत कळत दिसतंय म्हटल्यानंतर कळत तर असेलच की एक छोटा मणी एक मोठा मणी भरलेला आहे मी सुईमध्ये. आणि बरोबर असं वर्क करायचं आहे की आतल्या साईडला जो आहे ना तर तो मोठा मणी गेला पाहिजे आणि बाहेरच्या साईडला शुगर बीट्स आला पाहिजे. तर इथं बघू शकता. आणि आता परत इथून पुढे जाते, तिथे 2 स्टिच घेते आणि त्यानंतर मग मी शुगर बीट्स आणि मणी टाकतीये. आणि परत मग आतल्या बाजूला जाते, तिथं पण 2 स्टिच घेतीये परत आणि त्यानंतर एक मणी आणि एक शुगर बीट्स टाकून देते. तर ज्यावेळेस आपण सुई आतल्या साईडला घेऊन जातो ना त्यावेळेस आपल्याला मणी टाकायचा नाही आहे. ज्यावेळेस आपण बाहेरच्या साईडला येतो ना त्यावेळेस आपल्याला मणी टाकायचा आहे, ते जेणेकरून काय होतं आपली फिनिशिंग खूप छान येते. आणि मी कधी पण तुम्हाला हे सांगत असते की काम फिनिशिंगमध्ये असेल तर कोणतं पण काम छान दिसतं, तर त्यासाठी. आणि ब्लाऊजला तर फिनिशिंग खूप महत्त्वाची असते, कारण की जेवढी फिनिशिंग तुमच्या कामाला असेल ना तेवढं ते काम परफेक्टली होतं, कस्टमरला पण आवडतं आणि नवीन आपल्याकडे कस्टमर पण येतं. तर इथं बघू शकता आता मी परत एकदा जे आपण मध्ये यूज केलेले 3 mmचे मोती सॉरी गोल्डन कलरचे बीट्स होते ना तर तेच घेतलेले आहेत. आणि त्यानंतर इथं बघू शकता इथं असे 3 मणी जे आहेत ना तर ते मी इथं टाकून घेते. तर खूप छान अशी डिझाईन बनली आहे ही आपली. आणि अजून पण याच्यामध्ये थोडंसं ॲड करायचं आहे आपल्याला, अजून बनलेली नाही आहे फायनल लुक. तुम्ही असं ठेवलं तरी पण चालतं, कारण की आरीवर्कमध्ये हा पॉईंट खूप महत्त्वाचा असतो की ज्यावेळेस तुम्ही कस्टमरकडून कसे पैसे घेता यावरती ही डिझाईन डिपेंड असते की आपण कसे पैसे घेतो एखाद्या कस्टमरकडून, मग त्याला कशी डिझाईन द्यायची. खूप कमी पैसे घेतले असते तर याच्यामधल्या काही गोष्टी स्किप करायच्या, म्हणजे आपल्या बजेटनुसार त्यांना द्यायचं की त्यांचं बजेट कसं आहे ह्यानुसार डिझाईन ठरते, कमी जास्त काय करायचं कुठे काय पॉईंट असं. तर तुम्हाला डिझाईन्स कशा वाटतात मला कमेंट करून नक्कीच सांगत जा आणि मी दिलेली माहिती आवडते का नाही ते पण. आणि इथं बघू शकता बरोबर मी 3 मणी आहेत ना तर ते पूर्ण याला राऊंडला आता टाकून घेते.
आणि अशा प्रकारे मी सगळ्या राऊंडला इथं हे मणी टाकून घेतले. त्यानंतर इथे बघू शकता पान शेपचे जे आहेत ना तर ते मी हिरव्या कलरचे स्टोन घेतलेले आहेत. आणि आता आपण फॅब्रिक ग्लूने परत ते स्टोन इथं चिटकून देते मी. तर खूप सुंदर असं वर्क झालेलं आहे. आणि हे वर्क करताना मला काय काय प्रॉब्लेम्स आले, मी किती वेळात हे वर्क बनवते, तर याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. म्हणजे आरेश मला किती त्रास देतो, आमचं दिवसभराचं रुटीन, आम्ही काय काय करतो, तर हे सगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे शॉर्ट्स व्हिडिओमध्ये. तर तुम्ही ते जाऊन नक्कीच बघा. मला हा बॅकनेकचा डिझाईन बनवायला किती वेळ लागला काय, तर ते सगळं तिथं सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला जर कोणाला असे डिझाईन बनवून हवे असतील तर मी अहमदनगरमध्ये राहते. मी माझा कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे, तिथून मला कॉन्टॅक्ट करू शकता. कुरिअरनी पण ऑर्डर घेते. Thank you.